नमस्कार, आज आपण मस्तपैकी केरळ राज्यामध्ये ट्रेडिशनल असे नृत्यप्रकार आणि ट्रेडिशनल युद्ध कौशल्य बघणार आहोत. तर चला जाऊया मस्तपैकी आधी आपण नृत्यप्रकार बघूया. कथकली. कथकली दक्षिण भारतातील केरळ राज्यामध्ये एक लोकप्रिय आणि विकसित अशी नृत्यशैली आहे. ह्या भारतीय शास्त्रीय नृत्यामध्ये संगीत व गायन यांच्या प्रदर्शनाबरोबर आकर्षक असे पायाचे, हाताचे, चेहऱ्याचे हावभाव सांगितलेले असतात आणि त्या हावभावाच्या इशाऱ्याने गोष्ट सांगितलेली असते. ही केरळ राज्यातील नृत्यशैली आहे. कथा याचा अर्थ गोष्ट आणि कलीचा अर्थ खेळ असा आहे, म्हणजे कथकली असा हा नृत्य प्रकार आहे जो आपण केरळ राज्यामध्ये पुनर्जनी या पारंपरिक गावामध्ये हा थिएटर आहे आणि तिथे आपण बघणार आहोत. तर शोची किंमत, एका शोची किंमत तीनशे रुपये आहे पर पर्सन आणि एक तासाचा हा शो असतो. तर आता आपण हा कथकली शो बघूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे दुसरा शो, ज्यामध्ये आपण पारंपरिक युद्ध कौशल्य बघणार आहोत. म्हणजे कशा पद्धतीने पूर्वीचे लोक युद्ध खेळायचे ते बघणार आहोत. तर आता आपण कथकली नृत्याचा आस आनंद घेऊया आणि मस्तपैकी हा शो एन्जॉय करूया. हा शो बघून झाल्यानंतर त्या सहकलाकारांबरोबर आम्ही मस्त मस्त फोटो वगैरे काढले आणि खूपच सुंदर असे त्यांचे हावभाव, त्यांचे चेहऱ्याच्या वरचा मेकअप, रंगरंगोटी खूपच सुंदर होती. आता आपण युद्ध प्रकार बघणार आहोत. कलारी पै पट्टू, कलरी पायट्टू दक्षिण राज्य केरळमध्ये ही भारतातील एक युद्धकला आहे. ही सर्वात अशी जुनी युद्धपद्धती आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी कशा पद्धतीने युद्ध खेळले जात होते हे ह्यातून दाखवण्यात येतं. पुनर्जनी ह्या थिएटरमध्ये तुम्हाला कथकली आणि ही कलरीपट्टू या दोन्ही गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. प्रत्येक शोची किंमत ही तीनशे रुपये आहे. म्हणजे दोन शो बघायचे असतील तर तुम्हाला सहाशे रुपये द्यावे लागतील आणि प्रत्येक शो हा एक एक तासाचाच आहे. तर इथे आम्ही हे युद्ध कौशल्य बघितलं. खरोखर इतकी त्यांची लवचिकता आणि इतकी मस्त ते खेळत होते ना, युद्ध प्रकार करत होते, खरोखर बघून सर्वजण थक्क झाले. अक्षरशः प्रत्येक वेळेला टाळ्यांचा गडगडाट होत होता. खरोखर खूपच अशी लवचिकता, धैर्य संयम आणि काय म्हणतात ते डॅशिंगपणा ह्या मुलांमध्ये भरभरून होता. मुलं तर मुलं, मुलीसुद्धा कमी नव्हत्या. मुलींचे सुद्धा मस्त युद्ध कौशल्याचे प्रकार आम्ही येथे बघितले. तुम्ही जर कधी केरळ राज्यामध्ये गेलात तर ह्या थिएटरमध्ये नक्की जावा, जेणेकरून तुम्हाला ट्रेडिशनल कथकली आणि ट्रेडिशनल युद्ध प्रकार हे बघायला मिळतील. खरोखर पैसा वसूल आहे. तुम्ही हे नृत्य प्रकार आणि हे युद्ध कौशल्य नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.